नियोजन केलेले तेही आपण बघूया. बोला.
दादाचा जे मोर्चा निघणार आहे तर गेवराईपासून शेवगावपर्यंत कुठेही कोणत्याही गाडीला प्रॉब्लेम झाला तरी मी तत्पर हजर राहील. एवढं.
असे किती जणांची तुमची टीम असणार आहे?
दहा जणांची टीम असणार आहे. त्याच्यात वायरिंगवाला आला, इलेक्ट्रिशियन इलेक्ट्रिशियन आला, मेकॅनिक आला आणि रेडिएटरवाला आला, असे टोटल दहा जण राहते, पंक्चरवाल्या सहित राहणार आहे.
आता एवढं जर गाड्या रोडनं आल्या समजा ट्रॅफिक मध्ये काय काय समस्या येतात किंवा वाहन चालकांनी काय काय काळजी
नाही, वाहन चालकांनी फक्त जर तत्पर त्यांना जर काही प्रॉब्लेम आला तर त्यांनी तत्पर संपर्क साधाने आमच्याशी, लगेच आम्ही ताबडतोब हजर होऊ.
मेकॅनिक मध्ये मुस्लिम समाज जास्त आहे आणि मुस्लिम समाजाचे हे निस्वार्थपणे म्हणजे आम्ही जे सांगतो या म्हणजे या ठिकाणी हवा कमी झाली, टायर पंक्चर झालं, कुठलीही गाडी असू द्या, कुठल्याही गाड्या असू द्या, या आता आता काय सांगावं, काही दोन चार जण मध्ये सोडलेले जाती जातीमध्ये भांडणं लावण्यासाठी त्यांना सांगू इच्छितो.
मेकॅनिक मध्ये मुस्लिम समाज समाज आहे.
आणि आमचं असं असतं बाप दाखवण्याचं श्राद्ध घाल, आम्ही जे असतो ते जागेवर दाखवतो. या ठिकाणी बघू शकतो हे म्हणजे काय, हे यांचं काम वेल्डिंगचं, म्हणजे वेल्डिंग साठी काही जर गाड्या काही पडलं हे निस्वार्थपणे हे पंक्चर गाड्या पंक्चर जर झाल्या तर
काय नाव भैया तुमचं? काय कुठले आहात तुम्ही?
पैठणचे.
नाव सांगा.
लल्लू फिटर.
नाव पूर्ण नाव सांगा.
लल्लू फिटर जावेद धांडे. वेल्डिंग काम.
नाव आहे तुमचं?
हा, जावेद नाव.
तुम्ही कधीपासून हे काम करता?
हे तीन आठ वर्षापासून.
बरं. आणि तुमचं इकडे दुकान आहे का पैठण?
हा, गॅरेज आहे ना.
बरं, आता अं, तुम्ही पठाण म्हणजे मुस्लिम समाज, बरोबर?
हा.
आता हे अं, जरांगे पाटील या मुंबईला जात आहेत, यामध्ये सगळे मराठा बांधव जाणार आहेत, तर तुम्हाला का असं वाटतं की आपण अं, केलं पाहिजे काम?
हे पाटील चालले जरांगे, त्याच्या सपोर्ट सपोर्ट करायचं ते काम चालू आहे.
म्हणजे तुम्हाला मनापासून support तुम्ही करत आहात या सगळ्या गोष्टींना का तुम्हाला कोणी सांगितलंय करा?
करणार, हा, हा. हा. नाही, आपण कर हा मन हा.
करता. चांगली गोष्ट आहे. आणि अं, दादांचं काय नाव आहे?
सय्यद जुबैर जुनैद खतीब.
अच्छा, तुम्ही पण मुस्लिम समाजातून आहात.
हा.
बरं. तर जसं की तुम्हाला वाटतं की या गाड्यांचे आपण मोफत टायर पंक्चर काढून दिले पाहिजे किंवा आपलं आता त्याच्यामध्ये वेळ जाणार आहे, तर हे तुम्हाला कोणी करायला सांगितलं तुम्ही तुमच्या मना तुमच्या मनापासून करता?
हा. नाही नाही, आमच्यापासून करू. हा, आमचा माणूस पुढे चालला तर आम्हाला चांगला वाटेल ना.
अच्छा,
आमचे सगळे हे जवळचे माणसं नाही इथं. आम्ही सगळे यांचे संग, दिवस रात्र यांचे संग. आम्हाला कर लागेल ना साहेब.
म्हणजे तुमच्या अवतीभोवतीचे हे जे काही मराठा समाजातील बांधव आहेत हे पुढे जात आहेत, यासाठी तुम्हाला चांगली वाटते.
आता आमचा आमचा भाऊ चालला ना पुढं, दुसरं कोण नाही चाललं ना.
म्हणजे तुम्हाला वाटतं की आरक्षण भेटलं पाहिजे?
हे शंभर टक्के भेटायला पाहिजे.
शंभर टक्के.
आणि मनोज जरांगे पाटील यांची पहिल्यापासूनची इच्छा आहे की मराठा समाजाला तर आरक्षण मिळालंच पाहिजे, मुस्लिम समाजालाही मिळालं पाहिजे. ज्या वेळेला मागं कुणबीच्या नोंदी सापडत होत्या त्या ठिक त्या वेळेला ब्राह्मण समाजाच्या, मारवाडी समाजाच्या कुणबीच्या नोंदी मिळाल्या. तुमच्यासारखेच पत्रकार जे आहेत त्यांनी प्रश्न विचारला मनोज दादाला की जर ब्राह्मण समाजाच्या नोंदी सापडल्या त्यांना द्यायला पाहिजे का, मारवाडीला द्यायला पाहिजे का? तर त्यांची भावना होती ज्यांच्या ज्यांच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या त्या द्यायला पाहिजे. मराठा समाज हा सर्व जाती धर्माचा मोठा भाऊ आहे आणि मोठा भाऊ अडचणीत असल्यावर हे सर्व छोटे छोटे भाऊ जे आमचे आहेत ते आमच्या पाठीशी आहे. आम आम्हाला अजूनही विनंती आहे, सत्तावीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील हे मुंबईला येत आहेत, त्या सत्तावीस ऑगस्टच्या अगोदर मराठा समाजाला आरक्षण देऊन टाका, एवढी सरकार मायबापला विनंती.
माझी एक दुसरी विनंती आहे, प्रत्येक मराठा समाजाला सांगण्याची नोंद अशी घ्यावी, ज्यांनी स्वतःची गाडी घेतली एका लाईन मध्ये गाडी चालवली पाहिजे, जेणेकरून ट्रॅफिक जाम आणि मुंबईला जायला आपल्या समाजाला अडचण निर्माण नाही झाली पाहिजे. प्रत्येक बांधवांनी आपली आपली गाडी व्यवस्थित स्वतः बाय रूट जो असन त्या रूटनी इंटरनल मध्ये घालून त्या रूट डायव्हर्ट न केला पाहिजे, अशी माझी प्रत्येक मराठा बांधवाला विनंती.